संथगतीच्या कामामुळे माऊली पालखी मार्गावरील पूल अर्धवट राहण्याची शक्यता, अनेक गावे सुखसुविधांपासून वंचित राहणार. आमचे तालुका प्रतिनिधी कलीम पठाण यांनी घेतलेला हा स्थानिक ग्राउंड रिपोर्ट. पैठण तालुक्यातील आपेगाव कुरणपिंपरी माऊली पालखी मार्गावरील पुलाचे काम गेली 7 ते 8 वर्ष झाले तरीही अपूर्ण. सदर कामाच्या अनेकदा तक्रारी करूनही सदर ठेकेदार हा आपला मनमानी कारभार करून नेहमीप्रमाणे कासवाच्या गतीने आपले काम करत आहे. अवघ्या काही दिवसांवर पावसाळा येऊन ठेपला तरी देखील ठेकेदाराच्या कामात कुठलीही गती दिसत नाही. परिणामी पावसाला सुरुवात होताच कासवाच्या गतीने सुरू असलेले पुलाचे काम बंद पडणार आणि याही वर्षी श्री संत ज्ञानेश्वर महाराज यांच्या पालखी या मार्गावरून मार्गक्रमण करणार नाही व परत रस्त्याअभावी माऊली पालखीचेही हालच होणार व याही वर्षी ठेकेदाराच्या बेजबाबदारपणे व निष्काळजीपणामुळे वारकरी संप्रदाय व माऊली भक्तांचे दिंडीला लांबून पायी चालत जावे लागणार आहे. अनेक कोटींची गुंतवणूक होऊनही नागरिकांना जर सुखसुविधापासून वंचित राहावे लागत असेल तर कुठेतरी वरिष्ठ अधिकाऱ्यांनी या गोष्टीची दखल घेणे गरजेचे आहे. सदर ठेकेदाराने पुलाचे काम करत असताना विनापरवाना गौण खनिज उत्खनन व चोरी करून शासनालाही अनेक कोटीचा चुना लावला. शासनाचे महसुलाचे खूप मोठे नुकसान केले. संबंधित ठेकेदाराला कर्तव्यदक्ष तहसीलदार तथा तालुका दंडाधिकारी सारंग चव्हाण साहेब यांनी याही पूर्वी दंड प्रक्रियेची नोटीस बजावली आहे. तरी देखील शासकीय अधिकारी पूल ठेकेदारावर एवढे मेहरबान का व त्याची पाठराखण का केली जात आहे? स्थानिक जबाबदारी अधिकारी ही नुसते काम पूर्ण करण्याची पोकळ आश्वासने देत आहेत. हे आपले अंग झटकून काम करत नाहीत. जर लवकरच कामाची गती संबंधित ठेकेदाराने वाढवली नाही आणि काम पूर्ण केले नाही तर वंचित बहुजन आघाडीच्या वतीने कुरण पिंपरी, आपेगाव, बोरगाव, गुंतेगाव, पाथरवाला, मुंगी, मालेगाव असे शेकडो नागरिकांना व शेतकऱ्यांना सोबत घेऊन मोठे जन आंदोलन उभे करणार. तसेच लवकरच सामाजिक कार्यकर्ते तथा कुरण पिंपरीचे भूमिपुत्र कलीम पठाण हे सदर ठेकेदार विरोधात माननीय न्यायालयात दावा दाखल करून सामान्य जनतेसाठी लढा देणार व शासनाचे महसूलचे झालेले नुकसानासाठी संबंधित ठेकेदार विरुद्ध दंडात्मक कारवाई करण्याची न्यायालयाला विनंती करणार. शेवटी बळीराजावरील संकटे व त्याच्या अडचणी लक्षात घेऊन जबाबदार व्यक्ती व अधिकारी यांनी जनाची नाही तर मनाची तरी बाळगावी. शेवटी सर्वांना कुठल्या तरी एक दिवशी जगाचा निरोप घ्यायचा आहे, असे सोबत आर्थिक हितसंबंध नाहीत नेमणार व नाही चालणार. आपण पाहत आहात न्यूज लोकमंच. न्यूज लोकमंचसाठी वृत्तनिवेदक विजय शिवगजेसह स्थानिक प्रतिनिधी कलीम पठाण. बातमी आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करायला विसरू नका.